अहिल्यानगरच्या पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये निकालापूर्वीच महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांच्या विजयाचे बॅनर लागले असून राणी लंके या खासदार निलेश लंके यांच्या पत्नी आहेत. कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावल्याचं समजतंय. सुपा येथे नगर पुणे हायवेवर सुपा चौकामध्ये राणीताई निलेश लंके यांची दोनशे चोवीस पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधून आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर झळकले आहेत. राणी लंके यांची लढत महायुतीचे उमेदवार काशीनाथ दाते यांच्या विरोधात आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटत असलेली ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली असून येथे आता क्वांटिटी टक्कर पाहायला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पारनेरचा आमदार कोण हे उद्याच्या निकालामधून स्पष्ट होईल. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी शर्मिला जाधव, पारनेर.